कुणी कितीही मागू द्या, या चार वस्तू कोणालाही देऊ नका, माता लक्ष्मी साथ सोडून जाईल. मित्रांनो, काही वस्तू अशा असतात की ज्या वस्तूवर आपले भाग्य जोडलेले असते. अशा वस्तू आपण कोणालाही देऊ नये, कारण अशा वस्तू जर आपण इतरांना दिल्या आपल्या घरात दरिद्रता येऊ शकते, घरातून लक्ष्मी जाऊ शकते. ही वस्तू आपण आपल्या जवळच्या मित्राला तसेच कोणत्याही जवळच्या व्यक्तीला अजिबात देऊ नये. या वस्तू कोणत्या याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली वस्तू ती म्हणजे जोडवी. महिलांनी आपली जोडवी कोणालाही देऊ नये, म्हणजेच ती कोणासोबत शेअर करू नये. असं केल्याने आपल्या पती पत्नीमधील प्रेम हे कमी होत असतं, त्यामुळे त्या दोघांमध्ये सतत वादविवाद, भांडणे होऊ लागतात आणि ज्या ठिकाणी भांडणे, वादविवाद व अशांतता असते तिथे लक्ष्मी कधीही टिकून राहत नाही. ती त्या घरातून निघून जाते, त्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होते. मित्रांनो, दुसरी वस्तू म्हणजे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली लहान बाळाचे कपडे. आपल्या घरामध्ये एखादी लहान बाळ असेल तर त्या बाळाला आपण त्याची येत नसलेली कपडे इतरांना देत असतो. असे अजिबात करू नये. आपले बाळ जोपर्यंत नऊ किंवा अकरा वर्षाचे होत नाही तोपर्यंत ते कपडे इतरांना दान म्हणून कधीही देऊ नये, कारण असे केल्यामुळे त्याचा थेट परिणाम आपल्या मुलाच्या भाग्यावर होत असतो. जर लहान मुलांचे कपडे आपण इतरांना दिले तर ते दुसऱ्या दिवशी लगेच आजारी पडलेलं आपल्याला दिसून येते, सतत किरकिर चिडचिड करू लागेल. नऊ वर्षाच्या किंवा अकरा वर्षाच्या पुढील मुलांचे जर आपण कपडे दान करत असू तर ती कपडे अत्यंत स्वच्छ धुवून व घडी घालून द्यावे. फाटलेले व चुरगाळलेले कपडे अजिबात देऊ नये, कारण यामुळे आपल्या जीवनामध्ये घसरण निर्माण होईल. मित्रांनो, तिसरी वस्तू म्हणजे आपल्या चपला. आपल्या चपला कोणालाही दान म्हणून देऊ नये, तसेच गिफ्ट म्हणून देखील देऊ नये. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. आपल्या घरातील झाडू आपण इतरांना थोड्या वेळासाठी देखील देऊ नये, कारण झाडूमध्ये माता लक्ष्मीचा प्रत्यक्ष वास असतो. आपण हा झाडू देवी लक्ष्मीच्या स्वरूपमधून त्याचे पूजन करत असतो. जर आपण थोड्या वेळासाठी झाडू हा इतरांना दिला तर ते असे होईल की आपली लक्ष्मी आपण इतरांसोबत वाटून घेत आहोत, याचा परिणाम आपल्याला नक्कीच दिसून येते. जर तुम्हाला झाडू दान करायचा असेल तर तो एखाद्या मंदिरमध्ये करावा आणि हे दान गुप्त असावे. म्हणजेच सकाळी पहाटे लवकर एखाद्या मंदिरामध्ये जाऊन या झाडूचे दान करू शकतो. झाडू दान करत असताना तो नवीन असावा ही गोष्ट नक्की लक्षात घ्यावी. पुढील गोष्ट आहे ती म्हणजे पैसे. पैसे हे कोणालाही मंगळवारच्या दिवशी उधार देऊ नका. याबद्दल ज्योतिषशास्त्रामध्ये उल्लेख केलेला आहे की मंगळवारच्या दिवशी कधीही पैसे उधार देऊ नये, कारण जेव्हा आपण मंगळवारच्या दिवशी हे पैसे दिले तर ते परत येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. त्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे या काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपण इतरांना चुकूनही देऊ नयेत. यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता निर्माण होऊ शकते, घरात लक्ष्मीची कृपा होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. धन्यवाद.